मामा मामा मा डोळे काढले मामा, मामा मामा मला काही दिसत राहिलं मामा, मला डोळे काढले डोळे काढले.
अरे बाबा अकला दिला का नाही रे तुम्हाला देवानं? का देवच भुलला तुम्हाला अकला द्यायचं? अरे बाबा तोंडाले बांधलेले आहे म्हणून नाही दिसू राहिलं, डोळे नाही काढले बाबा.
हो का मामा, म्हणजे बांधले का मामा? हे कोण आपलं काय केलं मामा, आपण काय केलं मामा?
ना मलेच नाही समजू राहिलं कोण बांधलं कोण काय कोण काऊन बांधलं रे बा आम्हाला. हे म्हटलं हे बा हे लवकर हे सोळा म्हटलं हे हे तुम्ही म्हटलं तुम्हाला एवढा अधिकार नाही दिला म्हटलं बांधाचं आणि गिंदाचं का. आम्ही का बकऱ्यात का बकऱ्यात का म्हटलं आम्ही.
अ मामा आवाज नाही राहिला म्हटलं, आसपास कोणीच नाही वाटते.
तसंच काहीतरी आहे गड्या, शंभर टक्के शंभर टक्के तसंच काहीतरी आहे. आसपास कोणीच नाही वाटते. कोणी आहे का रे?
शांता भाऊ सांगून द्या त्यांना, आहे ना म्हणा आम्ही तिघं चौघ जण.
ए, आपण तिघं ते तिघं का फायटिंग फायटिंग करतो का? जास्त सांगायला लागेल ना आपल्याला. अ अकरा जण म्हटलं आम्ही, अकरा जण. सांग लवकर कुठे ठेवलं ते, कुठे ठेवलं का सामान? जेवढा पण सामान आहे का नाही, कुठे ठेवलं सांग मला पहिले. अकरा जण काय क्रिकेट खेळायचं का आपल्याला आता? आणि कोणतं सामान म्हटलं तुम्ही, कोणतं काय केलं बा आम्ही, कोणतंच काहीच नाही केलं आम्ही, कोणतं सामान नाही की मन नाही काहीच नाही. सोळा आम्हाला सोळा हे काय काढा लवकर.
शांताराम भाऊ म्हटलं पहिले मला सांगा, हे बंदूक असली का नसली?
मॅट झाला का असली काय आले बा, नकली आहे म्हटलं ती तराची यात्रा नाही का आणली उचलून.
तेच म्हणत जा बा, बटणं कुठे आहेत गोळ्या कुठे आहेत, हलकी बरं आहे मा आम्ही नकली आहे काय हे?
अ बा असली नकली काही सांगू नका रे बा मला, पहिले सोडा रे बा आमच्या तिघाले. काय बा कोण आहे काय माहित, पोलीस आहे का कोण आहे काय, सोडा रे बा आम्हाला. काय आम्ही अधिकार नाही त्याला तुम्हाला एवढा. सोडा आम्हाला, आम्ही आमचं काम करत जा.
तुम्ही सर्वजण विचार करत असाल की बुवा मामा भांजीनं असं काय केलं, तर ही स्टोरी स्टार्टिंगपासून पाहू.
कुठे जायचं मामा?
मी का तुला आधी का सातबारा सर्वे करू लोक कधी कुठं जायचं जाणं जिकडे जास तिकडे, जिथं लोक दिसतात तिथं मन भीक मागतात ती.
बर मामा बर बर बर.
हल नको म्हटलं, हल नको हल नको ते पाड पाडशील का टोपलं खाली ते.
मामा म्हटलं हे साखर आहे का पत्ती आहे का हे का माती आहे का, कसं काय करायचं?
अरे बा अबे पत्ती आहे ती, चार टाकाची पत्ती आहे ती. अबे ते म्हटलं डब्बा म्हटलं चारशे रुपयाला डब्बा आहे, आणि ते हाती जे पुढे आहेत का नाही ते दोनशे रुपयाला द्यायचे, समजलं का? बरोबर करा गेम. हा
पण मामा पण हे धंदा म्हटलं काय चांगला काय? हे दुकानात सापडते पत्ती, हा दुकानात असते म्हटलं पत्ती, हे काय येत नाही?
तुम्हाला का नाही अ ब नाही ब क नाही, क ड पण नाहीत. अबे अकला नाही तुम्हाला. स्ट्रॅटेजी असती बिझनेसमॅनची. आ काय कधी का उचललं फचललं हय तिकडे, तसं नाही. आपल्याला आता चान्स भेटते, घरातली जायला चान्स भेटते आपल्याला. हो, डायरेक्ट घरात घुसायचं, भ्यायचं नाही मग तिकडे. मग ते जेवण करो का हागण करो का काही करो, डायरेक्ट घरात घुसायचं. आणि पत्ती पाहिजे का म्हणा आजी, बस एवढं आपल्याला स्ट्रॅटेजी आपली. हा समजा ते जरासे दिमागानं कमजोर असले तर त्याचा आपण फायदा उचलायचा. समजायचं का तुम्हाला तेवढा दिमाग दिलाच असतं समजा देवान.
मी मी तर लय हुशार आहे मामा, असत नाही काय मग काय हुशार म्हणजे हुशार आहे मी. बरं पाहतो ना आम्ही.
आणि ही आहे चिरकुंड्या, मामाचा उजवा हात. याले काय वाटते सगळ्यात जास्त हुशार मीच आहे, पण हे गद्याचा बाप आहे.
जसं म्हटलं तसंच करतो आम्ही.
नाही नाही करायलाच पाहिजे मग, नाही तर मंदिरावर जायला लागते ना भीक मागायला, मग काय.
तेव्हा नाही हे अतिच बरोबर.
आणि हे आहे मिरकुंड्या, मामाचा डावा हात. याले काय वाटते मी मामासोबत राहून मुकेश अंबानी बनू शकतो, पण ही भिकारीच बनती.
जा लवकर जा.
हो म- अ, मामा ए, काय किती रुपये सांगा ते?
हजार खेप सांगू का बाबा, ते डब्बा म्हटलं चारशे रुपयाला विकायचा आणि ती पुड्या भाड्या ते दोनशे विकायच्या. काय किती सांगार बा तुम्हाला, डोसकं फोडू का काय करू बा तुमच्या समोर आता.
हो का, बर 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 बर.
जिथं गर्दी असेल तिथं जायचं जास्त माणसानं. हो चला बत्ती बत्ती चला चला चहा चहाची बत्ती चला या रे, चला या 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 या, एकदम बेस्ट क्वालिटी बाज. जरा सापडत नाही सापडत नाही.
टकल्या बस झालं मोबाईल पाय ना, सकाळपासून मोबाईल पाहत रा. हा खठेव मोबाईल दे, जा आंघोळ कर. बंग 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 पबजी खेळत, पबजी पबजी आधी आधी पबजी खेळत, पबजी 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 खेळत मला पबजी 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 लागून लागला. बाई काय पबजी पबजी लागला काय करत पबजी खेळत तुले समजते तुला काय करायचं नाही. बंदूक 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 अरे बंदूक दुक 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 बंदूक बंदूक बंदूक. आई बाई मॅड झालं बा पोरग हे. निरा पण ते पबजी पबजी बंदूक बंदूक चुपचाप बस, जा आंघोळ कर, जा आंघोळ कर. निरा मॅड सारखं करू राहिला. आधी आधी पबजी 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 दुकू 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 एनिमी हे एनिमी हे एनिमी हे हेडशॉट हेडशॉट. मॅड मॅड झाले मला झालं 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 सरलं सरलं गोळ्या गोळ्या सरल्या रे, जा रे. आधी पबजी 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 धुकड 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 enemy head enemy head headshot headshot headshot. तिथे बाई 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 किती बोंबल तिथे हेडशॉट हेडशॉट. बाई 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 कोण आहे म्हटलं तुम्ही, कोण आहे कोण तुम्ही अनोळखीचे माणूस? हा डायरेक्ट घरात नाही येते. अरे लाजा की आहात का तुम्हाला? समजा काही करता का नाही ना, विचारा जरासं. बाहेर बेल पण आहे वाजवाले. हा डायरेक्ट घरात येता तुम्ही.
<laughs> मॅडम तुमचं बरोबर आहे, मी तुम्हाला न विचारता आलो, पण हे जे प्रोडक्ट आहे हे प्रोडक्ट तुम्ही पाहून म्हणजे डायरेक्ट दंग व्हाल. म्हणजे याला आम्ही कमीत कमी चारशे रुपयाचं हे तुम्हाला प्रोडक्ट येऊ राहिलो, याला आम्ही पत्ती अशी म्हणतो. अ, समजा तुम्ही चहातनी पत्ती टाकतात ना ते प्रभात, त्यानंतर ते कोणत्या मस्त गिस्त, ते काही कामा नाही. हे प्रोडक्ट एकदम बेस्ट आहे, कारण की तुम्ही याचा चहा पिला की तुम्ही म्हणसाल बा आता मी स्वर्गात आलो का काय. हे बा हे बा कमीत कमी चारशे रुपयाचा आहे म्हटलं. हो पा हे कसं करायचं मग आता.
नाही नाही आम्हाला घ्यायचंच नाही बरं. आमच्या घरी चहा आहे, पत्ती पण आहे, अरमान अ, प्रभात गोल्डची पुडी आहे मोठी चहा. अ, काही नाही पाहिजे ना आम्हाला, आम्हाला काहीच गरज नाही याची. अ, जा तुम्ही आता तुमच्या अ, मार्गानं. अं,
मार्गानं राहून फायदा नाही मॅडम आमचा, कारण की मार्गा मार्गानं आमचं भविष्य गेलं आमचं आता. बाबा तुम्हाला सांगतो मॅडम, मॅडम कायची बी आहे, बुडिस्ट आहे आजी. हा बा तुम्हाला सांगतो मी आता हे अ, आता हे म्हातारे, आता हे बा हिवाळा चालू आहे, हिवाळ्यात माणसाला थंडी वाजते. आता थंडी वाजते का नाही तर माणूस काय करते, चहा करते. आणि कमीत कमी दिवसातून सात आठ खेप ते माणूस चहाच पिते. मग थंडीच्या दिवसाच्या आधारामुळे आम्ही हे प्रोडक्ट तुमच्या घरोघरी अ, हे देण्याचा आम्ही प्रयत्न करू राहिलो. अ, समजा तुम्हाला समजा पटलं नसेल तर घेऊ नका डबलच्या बरीनं, पण आत्ता तरी घ्या.
बरं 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 कितीला आहे ते?
काय मात्र फक्त पाचशे रुपये, पण आम्ही डिस्काउंट काटकूट करून चारशे रुपये तुम्हाला देऊ राहिलो. मग घ्या मग हे डब्बा डब्बा पुढे आहे तर अंदर पुढे पाहिजे तर पुढे घ्या मग. हा
नाही नाही पुढे गिडे नाही, हे डब्बा द्या मला चारशे रुपयाचा. बरं बरं चांगले आहे ना, पण चहा चांगला लागते ना?
काही पण प्या, काही पण काही पण पण चहा प्या म्हटलं म्हणजे चांगलाच लागते चहा तुम्हाला. चहा म्हणजे तुम्हाला असं वाटतं की काय मी अमृत पिऊ राहिलो का चहा पिऊ राहिलो, एवढी खतरनाक पत्ती आहे म्हटलं.
हं, बरं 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 घेते मी. हा, द्या डब्बा द्या. अ, आलेच मी पैसे घेऊन.
नाही ना मी काय म्हणतो, तुम्ही पहिले पैसे आणा ना. हा थांबतो मी अति, जा पहिले पैसे आणा मग डब्बा देतो तुम्हाला.
हं, बरं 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 तसं तर चारशे रुपये का? बरं बरं.
अ, दीड किलो काय रे?
पबजी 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 घ्या, पबजी देता का? पबजी घेऊन पबजी घेऊन द्या मला. अ, पबजी पबजी
नाही का? बरं बरं कितीचा पबजी घ्यायचा तुला? पबजी पबजी खेळतो तर पबजीच काढतो, थांब ना, दे मोबाईल दे, डाउनलोड करून देतो.
पबजी डाउनलोड डाउनलोड बर बर घ्या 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 घ्या.
हो हो दे दे. काय नि- निरा ब्रँड काय रे, निरा वाईट वाईटच आहे याच्यातनी. आणि चित्र नाही भित्र नाही काहीच नाही लगा, असा कसा पाहू राहिला मोबाईल तो? आहे लॉक नाही उघडला वाटते, बरोबर आहे का रे? कितीचा मोबाईल आहे रे? मोबाईल कितीचा
बाला आदाला तर मोबाईल आहे, बाला आदाला तर पबजी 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 धुधु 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 chicken dinner chicken dinner winner winner chicken dinner.
आहे? बर, विनर विनर चिकन डिनर. हो चिकनच खायतो आता.
आजी मोबाईल नेला, आजी आजी मोबाईल नेला, आजी आजी. अरे बाबू काय झालं, काय झालं रे? आजी ये लोक मोबाईल गेला, मोबाईल नेला, आजी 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 मोबाईल नेला.
हे आहे मामा, हा एवढा भारी आहे मायाबीन. कुत्र्याला समजा बिस्किट दिले आणि याला बिस्किट दिले समजा खायले तर कुत्र्याला उपाशी मारणारा हे माणूस आहे. याचं नाव आहे मामा.
का रे मस्त वास राहिला का? का रे कितीची पुडी?
Only twenty rupees. बे मेळा नाही नाही का- ते काकू दो, दोनशे दोनशे.
हं, असंच वाटते का रे? डब्बा किती डब्बा?
अं, पाच हजार पाचशे पाचशे.
का रे हो पेपर गिपर द्यायला गेलता का नाही म्हटलं गणिताचा? हा अबेला का विचारता ट्वेंटी रुपीज काय टू हंड्रेड ते नाही म्हणतात तुले. हा येत नसेल म्हणत नाही ना बाबू. हा पाच हजारले पा पाचशेचं पाच हजार काय बा.
दादा तिकडे दादा दादा घ्या घ्या घेता कसं सांगा खा मग कसं करता.
बाबू सोना का कुठं हा म्हटलं बी या लवकर. मी एका बाईचा घरी गेलो आणि त्या लहान लेकराजवळून मी मोबाईल आणला बारा हजाराचा. लवकर या तुम्ही बाहेर या पटकन. चला झालं का झालं का तुमचं काय झालं का ते?
ओ मामा हा बा म्हटलं आमच्या टेबलासमोर म्हटलं ते सोना सोन्याच्या म्हटलं ते सोन्याची एक गणपतीची मूर्ती आहे, एक घोड्याची मूर्ती आहे म्हटलं तेवढं घेतो ना आम्ही दाबून.
कोण ठेवते बे सोन्या गिन्याचं काही नाही, नकली असेल तर नकली आहेत ते. हं, जाऊ दे पण आण ते आण जाऊ दे तिकडे. हं, चा मागत जात ते हं, दोन तीन हजाराच्या आण आण.
मामा म्हटलं जरा टाईम लागते म्हटलं, कारण की आम्ही इकडे आलो ह तर टाईम लागते म्हटलं आम्हाला, तर आलोच आम्ही लगेच. हा एका एक बाई मॅडस आहे बाई एक, आणि पण ते एक दोघं जणच राजा ते दोन शिकारीला मारा लागते लवकर.
थांबा ना जरासं थांबा ना जातातच ते.
बरं बरं आम्ही टाइमपास करू जरासं. सांगा मग काकू कसं करा तुम्हाला बार सांगा सांगा सांगा. शांताराम भाऊ
काय रे बुवा तुला तूच राहिला का? कधी आला तू?
मग आपासून पाहू मी तुमचं हे काय चालू आहे ते पत्ती घेणं का काय घेणं ते मग आपासून पाहू मी. चालता का मग? चला ना आज तराळ्याची यात्रा आहे म्हटलं चला तेवढं महापरसा गिपरसा खाऊन येऊ मस्त. हा चालता का?
अरे हो रे हो रे हो रे तराळीच्या यात्रेकडे. बरं चालतं का मग?
चला बा चला चला मग.
घेऊ का म्हटलं हे घेऊ का म्हटलं पत्ती पुडी मस्त आहे, वास मस्त राहिला, हा चहा चांगला होईल याचा. घेऊ का म्हटलं?
ते घेऊ अं, ते दोनशे रुपयाचा म्हटलं ते डब्बा घे पाचशे रुपयाचा जा घे. चाललो आम्ही मी चाललो म्हटलं ज- यात्रेला.
बरं बरं जा जा जा.
चालेल झापडू चाल काढ का गाडी काढ.
बरं बरं चला चला. अरे वा कामच जमलं आता तर. अ, घ्या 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 ना काकू घ्या ना पटकन घ्या.
बरं बरं ते डब्बा दे चारशे रुपयाला बस झालं.
बरं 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 घ्या घ्या डब्बा घ्या आणि जा आणा ना पैसे, थांबतो मी बाहेर.
बरं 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 बा बरं मी येते हा, थांबा थांबा.
बिंदास या ह भाजी गिजी करून या वाटल्यास काही विषय नाही आपल्याला.
हो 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 हो.
भिरकुंट्या पटकन पटकन हे म्हटलं हे घे म्हटलं हे सोन्याचं आहे, सोन्याचं वाटते का काय घे लवकर उचल उचल चाल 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 लवकर. हा मग चाल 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 उचल उचल चाल चाल चाल.
बाई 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 कुठे गेले लेकरं? कुठे आहात तुम्ही चिंगरे भांगरे? या ना पैसे पैसे. Bye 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 ते मूर्ती ते कुठे गेला? कोण नेलं ते? Bye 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 phone लावा लागेल बाबा. हं, कोण नेलं ते? कोण नेलं बाबा? माणूस उचलून नाही राहिला.
हां हां हॅलो हॅलो
कुठं आहे म्हटलं तुम्ही? ते ल- लवकर आहे म्हटलं, ते चोरी झाली म्हटलं काय ते ते आपल्या मूर्त्या आहेत का मूर्त्या ते नेला कोणतरी.
काय मुचं नेला व काय नेला व कोण नेल्या?
ते लहान लेकरं झाले ते. हा पत्ती पत्ती घ्या पत्ती, अं, त्यानं नेला म्हटलं.
अरे बा पण ते नकली होत्या पण काय ती एक पाच हजारची होती एक तीन हजारची होती ना. अरे बा नेल्या ते.
हो ना मी पैसे आणायला गेली अन ते गेले ते काय पद्धत झालं रे.
जमलं रे लांबलं रे लांबलं लांबलं कामच जमलं. अ, थांबलं असं पुरं बा जरासं पाच दहा मिनटं लेकराला जातच होतं का लेकरं लेकरं मस्त दिसतात ते चांगले. मी म्हटलं चांगले आहेत का म्हटलं काय बा.
मी घरी आलो घरी आलो घरी या.
हो आलो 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 हो हो.
ए, रागा रागा कुठं चालले रे?
तुम्हाला काय सांगू फायदा म्हटलं, तुम्हाला माहिती आहे का नाही म्हटलं गावात काय चालू आहे म्हटलं. ते पत्तीवाला आलता म्हटलं, ते इकायला आलता का काय करायला आलता म्हटलं, ते चोरी करायला आलता. हा काय केलं माहिती तुम्हाला, काय केलं त्यानं? हो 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 पत्तीवाला हो काय आलतं हो काय मग काय केलं त्यानं?
पत्तीवाला हा हा बोला बोला. का बोला बोला म्हटलं, मा मोबाईल नेला ना, मोबाईल माया मा मोबाईल नेला म्हटलं त्यानं, बारा हजाराचा मोबाईल म्हटलं ते.
बारा हजार गेले मोबाईल मध्ये, माझ्या त्यानं आठ हजारच्या मूर्ती नेला त्यानं. हा चोरी करायला आलता काय करायला आलता ते? अरे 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 रे धिंगाणा झाला. अरे काय हो बा, म्हणजे आठ अन बारा वीस हजाराचा कबाडा केला वाटते ना. अ, पत्तीवाला आला इकाले हा आणि तुमच्या घरात आला आणि तुम्ही त्याला घेऊ दिलं काय सामान गिमान घेऊ दिलं, नेऊ दिलं तुम्ही त्यांना? नेऊ देणार नाही. अबे नेऊ दे कसं, आम्ही कसं नेऊ देणार बे त्याले? अबे आम्हाला त्यानं घरात पाठवलं पैसे आणाले, पैसे आणा म्हणे. हा गेलो आणि तितक्या ते आमचं काम कबाडा केला कोण टाकला मग काय तर? हम्म, बिचकलं का मग, बिचकलं बाबा. आजी अ, गुंफू आजी, अरे बा तू आता इडा सांगला वाटते माराले पाच बाबा. हा
नाही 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 सोडत तर नाही मी दिले, सोडत तर नाही दिले. हा मला त्यानं अंदर पाठवलं, या लहान पोराजवळ मोबाईल घेतला. ते लाजा आहेत का, शर्मात का? व- कुठे खायला कुठे गेले ते? डुक्कर तोंडाचे कुठले, माकड तोंडाचे कुठले? बाबे बाबे बाबा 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 खाली.
बाबा येईल चुक मुकाळून बस ना बाबू बाबू मुका बस मुका बस. कुंपा बुडी यांना सांगू काय फायदा नाही म्हटलं. हा बा इतक्याच असतात म्हटलं कुठे ते झाबरू इतक्याच आहेत ते कुठे जास्त लांब गेले नाहीत ते. आपण बरोबर कवाडा करू आता.
त्यानं आपला कपाळा केला, आपण त्याचा कपाळा करू. काय ना काय करा बा, युक्ती स्वतः म्हटलं तुम्ही काय ना काय विचार करा.
विचार तर नाही केला राहता कसं पकडा त्यांना, पकडा म्हणजे पकडातच.
बरोबर आहे शांताराम भाऊ, ते जास्त लांब गेले नाहीत. काही म्हणा तुम्ही, जास्त लांब गेले नाहीत.
तुला कसं माहित रे झाबरू इतक्याच आहे बा ते. हा तुला कसं माहित?
मला डायलॉग आवडला, मारला.
काय भिनलं का आधी पाचशे रुपयात होता ते आधी पत्ती डब्बा, पण पाचशे साठी त्यानं का मग आठ हजार नुकसान केलं बे.
अरे शांताराम भाऊ तुम्ही काय आठ हजार आठ हजार करू राहिले, बारा हजार नेला म्हटलं, बारा हजार माय मेन.
बाबा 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 बाबा.
त्याचा इतक्याच आहे ते मेळ लावल्याशिवाय राहत नाही बा मी. म्हणजे मा घरी येऊन मा तुली चोरी करू आले ते, म्हणजे लय झाले नाही त्याची. शांतारामच्या घरी येऊन चोरी करू आले ते. अं, बर बर द- बरोबर लावतो दिमाग मी. कुठे जाता तुम्ही आता?
मागच्या व्हिडिओतले तीन कमेंट नाव होतं. पहिले कमेंट आहे श्रीकुमार लाजीवार, दुसरा आहे संदीप दालपुशे आणि तिसरा प्रमोद मदत. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ अतिसंपला. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करायचा, चॅनल सबस्क्राईब नक्की करायचा. उद्या भेटू सात वाजता. तब तक के लिए good bye, thanks for watching.